दिग्रस तालुक्यातील सेवानगर व परिसरातील गावांच्या शेतजमिनी रेल्वेसाठी भूसंपादित करण्यात आल्या भूसंपादन केलेल्या जमिनीपेक्षा जास्त अशा अशा अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीची पुन्हा नव्याने मोजणी करा असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले दिग्रस तालुक्यातील सेवानगर व परिसरातील गावांच्या शेतजमिनी रेल्वेसाठी भूसंपादित करण्यात आले आहेत भूसंपादन केलेल्या जमिनीपेक्षा जास्त क्षेत्र रेल्वेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे अशा अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी असल्याने शेतकऱ्यांच्या जमिनीची पुन्हा नव्याने संयुक्त मोजणी करा असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले पालकमंत्र्यांनी सेवा नगर येथे भूसंपातीत जमिनीची मोका पाहणी करून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या त्यावेळी त्यांनी सदर निर्देश दिले त्यावेळी जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया उपविभागीय अधिकारी आशीष बिजवल तहसीलदार श्री पावरा जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर देशमुख रेल्वे व भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी तसेच शेतकरी उपस्थित होते रेल्वेसाठी जे क्षेत्र संपादित करण्यात आले त्यापेक्षा अधिक क्षेत्र रेल्वेच्या कामासाठी वापरण्यात येत आहे प्रत्यक्षात मोबदला मात्र कमी जागेचा देण्यात आलाय काही शेतकऱ्यांच्या जागेवर मोठ्या प्रमाणावर रेल्वेच्या कामात निघालेला मुरूम टाकण्यात आला त्यामुळे हे क्षेत्र पेरणी योग्य राहिलेले नाही या जा जागेवरील मुरूम काढून टाकला तरी येणारा खरीप हंगाम घेणे शक्य नाही त्यामुळे शेतकऱ्यांना मोठे नुकसान सोसावे लागणार असल्याचे यावेळी शेतकऱ्यांनी पालकमंत्र्यांना सांगितले काही शेतकऱ्यांच्या जमिनीचे रेल्वेच्या कामामुळे तुकडे झाले आहे जमीन रेल्वे लाईनमुळे दोन भागात विभागली गेली पुढे शेतकऱ्यांना येण्या जाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे त्यामुळे रेल्वे लाईनच्या पलीकडे जाण्याची व्यवस्था करून द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली ज्या शेतकऱ्यांचे अतिरिक्त क्षेत्र वापरण्यात येत आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या भूसंपादित्व अधिक वापरत येत असलेल्या जमिनीची रेल्वे भूमी अभिलेख व महसूल विभागाने संबंधित शेतकऱ्यांना सोबत घेऊन कालमर्यादी संयुक्त मोजणी करण्याचे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी यावेळी दिले या कामासाठी उपविभागीय अधिकारी यांनी समन्वयाचे काम करावे अशा सूचना देखील त्यांनी केल्या संयुक्त मोजणीप्रमाणे देय असलेल्या अतिरिक्त जागेचा मोबदला शेतकऱ्यांना देण्यात यावा संयुक्त मोजणीसाठी अधिकारी कर्मचाऱ्यांचे आदेश काढून कालमर्यादित हे काम पूर्ण करावे यासाठी कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावे असे पालकमंत्र्यांनी यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितले ज्या शेतकऱ्यांच्या विहिरी पाईपलाईन किंवा अन्य बाबींचे संपादन नुकसान होत असल्यास त्यांची देखील नोंद घेण्याची सूचना पालकमंत्र्यांना दिल्या आहेत